पण एकाएकी ते जातील असं कधीच आपल्या कुणाला वाटलं नाही. आमच्या पक्षाचा तर या भागातला सगळ्यात मोठा आधार गेला असं आज आम्हाला वाटतं. एकाएकी अचानकपणाने ते आपल्यातून जातील अशी कधी मनात क्षणभर कल्पना कुणाची आली नसेल. पण हार्ट अटॅक सारख्या अत्यंत अचानक आलेल्या या हादस्याला आज दुर्दैवाने ते तोंड देऊ शकले नाहीत. डॉक्टरांनी सांगितलं की एक त्यांची वेन ही 100% ब्लॉक होती आणि त्यामुळं 2 वेळा हृदय बंद पडलेलं चालू केल्यामुळे जवळपास 1 तास, 1 मिनिट, 2 मिनिटं म्हणजे जास्त काळ अपेक्षेपेक्षा मेंदूचा रक्तपुरवठा कमी झाला आणि त्यामुळं मेंदूवर देखील म्हणजे ब्रेनमध्ये देखील परिणाम या हार्ट अटॅकचा त्यांचा गेलेला होता. हळूहळू बहुतेक सगळे अवयव हळूहळू काम देईनासे झाले आणि प्रशांत भाऊ आपल्यातून गेले. एक उमदा, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा, संघटनेला प्राधान्य देणारा, संघटनेचा निर्णय मनाविरोधी गेला तरी संघटनेबरोबर राहणारा आणि संघटनेने कदाचित अन्याय केला असला तरी तो सहन करून पवार साहेबांचा पक्ष आमचा पक्ष आहे ही भूमिका ठेवून गेले अनेक वर्ष काम करणारा असा नेता आज आपल्यातून गेलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष या नात्यानं मी प्रशांत भाऊंना आज या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या कुटुंबियांचं तर मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांना अचानक असला जो घाला त्यांच्यावर आलेला आहे त्यातून परमेश्वर त्यांना सावरण्याचं बळ देवो. आपल्या सगळ्यांचा आधार आहेच त्यांना, पण हे आपल्याला नियतीने जे केलेलं आहे ते मान्य फार काळ होणार नाही, आपल्याला कधीच हे ॲक्सेप्ट होणार नाही अशी आज घटना झालेली आहे.
धक्का देण्याचं या ठिकाणी घटना घडलेली आहे. आता सांगितल्या पद्धतीनं त्यांचं कार्य हे खूप मोठं होतं, त्याच्यामुळे आपण या अशा परिस्थितीमध्ये आत्ता आपण बोलण्याच्या स्थितीत नाही आहोत आणि म्हणून या ठिकाणी तमाम जनतेच्या वतीने त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.
डॉक्टरांनी खूप शर्थीचे प्रयत्न केले. सगळ्याच कडून प्रयत्नाची पराकाष्ठा होत होती. जशी बातमी समजली तशी सगळेच राजकीय नेते मंडळी त्या ठिकाणी आली. काल डॉक्टरांनी आशा दाखवली होती की थोडा रिस्पॉन्स चांगला येतोय आणि तिथं आम्ही सगळेजण उपस्थित होतो. आम्हाला सर्वांना थोडं बरं वाटलं की आशा पल्लवित झाल्या की प्रशांत भाऊ आपले येतील. परंतु पुन्हा सकाळी आज डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार परिस्थिती बिघडू लागली. सकाळी आमदार गणेश नाईक साहेब त्या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा डॉक्टरांशी चर्चा केली. बबनदादा पाटील, मनोहर शेठ भोईर, बाळा पाटील, अनेक लोकांनी तिथं चर्चा केली. जास्तीत जास्त प्रयत्न करून त्यांना वाचवायचा प्रयत्न करा असं सर्वांनीच डॉक्टरांना विनंती केली. माननीय जयंत पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी सुद्धा फोनवर डॉक्टरांशी चर्चा केली. शरद पवार साहेबांनी सुद्धा डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टर आम्हाला तिथं उपस्थितांना आशा दाखवत होते, पण आज मात्र 12 वाजता दुपारनंतर डॉक्टरांनी आम्हाला ईश्वराकडे प्रार्थना करायला सांगितलं.